कशाची भाजी आहे ओळखली आहे का हे तुम्ही? ही गावठी चिवडीची भाजी आहे. आमच्याकडे याला चिवडी म्हणतात आणि ही भाजी अतिशय सुंदर लागते. भाकरीसोबत खायला, भातासोबत खायला खूपच सुंदर लागते आणि विशेष करून उन्हाळ्यामध्ये ही भाजी जास्त येते आणि त्यावेळेलाच ही भाजी करण्यात येते. आता ही भाजी कशी करायची तर त्याच्यासाठी मिरची, अद्रक आणि लसूण याची आपल्याला चांगली पेस्ट करून घ्यायची आहे आणि पूर्ण बारीक पेस्ट करायची किंवा थोडीशी जाडसर असली तरी चालेल. आणि ही पेस्ट आपल्याला भाजीमध्ये टाकायची आहे, तेव्हाच आपली ही भाजीसुद्धा अतिशय सुंदर होते. आता काय करायचं, आपल्याला तेल घ्यायचं कढईमध्ये. तेल घेतल्यानंतर मोहरी टाकायची, त्याच्यामध्ये जिरं टाकायचं आणि कांदे थोडे जास्त लागतात ह्या भाजीला, म्हणून 2 किंवा 3 कांदे घ्या. आणि ह्या भाजीला विशेष करून आंबा टाकायचा, आंबा टाकला तरच ही भाजी छान लागते. आणि आंबा नसेल तर तुम्ही आमचूर पावडरसुद्धा त्यामध्ये टाकू शकता. नंतर आपलं वाटण टाकायचं आणि तेलावर चांगलं परतून घ्यायचं, थोडं लालसर होऊ द्यायचं आपल्याला. नंतर धुतलेली आपल्याला चिवडीची भाजी टाकायची आहे. ह्या भाजीला माती असते सहसा, म्हणून ही 2-3 पाण्याने चांगली धुवायची, नंतर चिरायची आणि आता आपल्याला तेलामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. अतिशय 2 ते 3 मिनिटामध्येच ही भाजी त्या तेलामध्ये होऊन जाते. नंतर झाकण ठेवायचं, चांगली वाफ येऊ द्यायची. मग मसाले टाकायचे, जसं हळद टाकायची, तिखट टाकलं मी त्यामध्ये. तिखट आपल्याला 1.5 चम्मच 1 चम्मच टाकू शकता आणि चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. बघा किती लवकर चिमून गेलेली आहे भाजी, खूपच लवकर याची भाजी. आणि कशी शिजली म्हणून समजायचं, त्याच्या काड्या ज्या असतात ना त्या काड्या अशा नरम होतात, इथपर्यंत आपल्याला ही शिजून घ्यायची आहे. आता त्यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं आहे. पाणी टाकल्यामुळे अतिशय लवकर शिजल्या जाते किंवा वाफेवर ही भाजी शिजल्या जाते. आता याचं मी तुम्हाला मोकळं बेसन करून दाखवणार आहे. थोडंसं बेसन लावायचं आपल्याला. बेसन लावलं की ही भाजी अतिशय सुंदर लागते आणि ह्या भाजीसोबत जर पन्हं जर राहिलं आंब्याचं तर अतिशय टेस्टी आणि जेवणाची मजा द्विगुणी होते. आणि नंतर काय करायचं आपल्याला, त्यामध्ये बेसन टाकायचं आहे. आता इथे 2 ते 3 चम्मच आता बेसन टाकलेलं आहे. बेसनाचा जास्त वापर करायचा नाही आणि त्यामध्येच आपल्याला हे बेसन आपल्याला पूर्ण एकसारखं करून घ्यायचं आहे. गडे असले तर ते आपल्याला फोडून घ्यायचे आहे. चांगली वाफ येऊ द्यायची आहे.
नक्की अशा पद्धतीने ही भाजी तुम्ही एक वेळा नक्की करून बघा, खूप छान होते. किंवा कोणी डाळ टाकूनसुद्धा करतात, पण मी याचं बेसन बनवलं आहे. आता एक वाफ चांगली येऊ द्यायची. वाफ चांगली आली तरच ही भाजी चांगली शिजल्या पण जाते आणि तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता. बघा कशी वाटली ही भाजी. भाजी करण्याची पद्धत नक्कीच मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि गरम गरम अतिशय सुंदर लागते. तुम्ही टिफिनच्या डब्यासाठी देऊ शकता किंवा असंही तुम्ही खाऊ शकता. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त का आणि.